चंदाले बोलावाले पाठवलं, चंदाच अटकली. किती वेळ झाला गेली चंदा तर अजून आली नाही. शांताही गोष्टी मी, चंदाही गोष्टी मी, बसल्या असेल गोष्टी करत. काकू, तुमचं घर तर खूपच छान आहे. बांधून ठेवलं होतं, पोरं गिरं राहील बा, पण पोरं कुठं राहते आता इथं. शांता तर बसली, बस ना तू संगीता. खूप नाश्ता झाला काकू तिथे, आता बसण्या आता थोडा वेळ उभीच राहते. तुम्ही बसा ना पाटलीन काकू. हो बसतो मी, बसूनच तुमची वाटच पाहून राहिली होती. मी म्हणलं चंदा गेली बोलावले, चंदा कुठं गेली? चंदाही गोष्टी मी म्हणलं, न शांताही गोष्टी मी.
मी काही गोष्ट मी नाही आहे, मी तर यांना बोलायलाच गेलती. यायनंच मला जबरदस्तीनं गोलगप्पे खायला नेलं.
गोलगप्पे काय नाही खाल्ले? इथं चांगला नाश्ता केला असता काही चंदाच्या हातचा.
त्याचा पहिलेच प्लॅन झालता काकू गोलगप्पे खायचा. मी सुनीता का ताईली बोलवायला गेलती आणि अर्चनाले, पण अर्चना म्हणे मोहित झोपला आहे, मी काही येत नाही. तर सुनीता ता ताई तर येतो म्हणे, आल्या नाही अजून. तुम्ही गोलगप्पे खायला गेले आणि मला नेलं नाही.
सॉरी सॉरी सुनीता ताई, माझीच गलती आहे. बिन्यानं मीच खूप घाई केली. आम्हीच तर या ना शांता ताईले स्पीडमध्ये बिलकुल तयारी न करता तसंच नेलं. हो, माईल तर काही माहीत नव्हतं. मी त्याच्या आवडीची भाजी काय करू विचार करून राहिली होती. मग हे आली बोलावले चंदा, तर हे दोघंजणं तयारीच करून आली, चाल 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 चाल. मग चाल म्हणलं चंदाली, खाल्ली एक एक प्लेट. असा नाश्ता करता आता काय खाता? काही नाही खात काकू, आता आम्ही तर जमते मस्त गोलगप्पे पोटभर खाल्ले, आता काही नाही पाहिजे. असं कसं नाही, काही ना काही नाही तर खा. येऊ आम्ही आणखीन येऊ, तेव्हा काहीतरी खाऊ. तुझं झालं का जेवण सुनीता?
हो, मी जेवली ना, मग यांचंच होतं तर जेवून घेतलं.
जा पद्मा, चहा कर, थंडीची हे आहे, थोडा थोडा चहा कर.
थांब ना, थोड्या वेळानं करजो. तीळ मस्त आहे शांताबाई, मी आज धुतली आहे तर चांगले टपोरे तीळ आहे.
परवडले ती, तिलेही परवडले ना आपल्यालाही परवडले. चांगले अर्धा क्विंटल खपले म्हणे ना त्या दिवशी सांगे मला छाया.
मी किती घेतले?
मीच तर दहा किलो घेतले, चांगले पंधराशे रुपयाचे तीळ घेतले ना मी.
एवढे तिळाचं काय करा?
दोन दोन किलो सुनाले देईन घरी, आणि वर्षभर काम आहे ना. चांगले आता धुदा करून चंदाच्या हातानं भाजभूज करून ठेवून देतो. उन्हाळ्यात भाजीला कमीच राहते, चटणी गिटणी होते, बाराही महिने खाता येते.
ती संक्रांतपर्यंत राहील ना संगीता?
नाही जी ताई, ती संक्रांतपर्यंत नाही राहत. मी चालली जाईन उद्या, भाऊजी येईन, मी जाईन मग परवा.
आली तर आता राहणार आठ दहा दिवस, चालली चालली काऊन करून राहिली? पाटलीन काकू तुम्हीच इले समजावा. इले म्हणून राहिली मी आता काय लग्न करून घे, तर हे ऐकूनच नाही राहिली. तो नाही का आपला बुडोबा, त्याचा पुतणी आहे म्हणते, तो येणारी आहे म्हणते आपल्या गावात. तर त्याची पहिली बायको पळाली म्हणते. चांगला आहे घरी, त्याच्या घरी शेती आणि हे पुरी इस्टेट त्यालाच भेटणार आहे म्हणते ना बुडोबाची, तर चांगला आहे म्हणते. तर हिले मी समजावून राहिली, पण हे ऐकून नाही राहिली. इकडे ये संगीता, बस थोडीशी, मी तुला सांगतो. काय संगीता, आता तुझे आई वडील आहेत, हे बुढेच होऊन राहिले, तोपर्यंत ठीक आहे. कोणाचा भाऊ न कोणाची भावज आहे, काय करशील मग एकटी? मी माझं काम ना मी करीन, माझं छोटंसं स्टेशनरीचं दुकान आहे ना, मी तेच तर पाहते. पण तू लग्न काऊन नाही करत म्हणत? मला ना माझ्या लाईक कोणी पसंतच येत नाही. मला असा ना असा माझ्या मनालायक आतापर्यंत भेटला नाही आहे. एक तर मला कोणी पसंत करते, मी त्याला पसंत करत नाही, आणि जास्त तर मलाच कोणी पसंत करत नाही.
शांता काकू, तुम्ही अशा लग्नाच्या अगोदरच लठ्ठ होत्या का?
हो, आम्ही दोघी बहिणी बी जन्मताच लठ्ठ आहे. मी तर आता जास्तच झाली, पण जन्मताच आहे आम्ही लठ्ठ. हे माझ्यापेक्षा लहान आहे, माझा भाऊ लहान तरी वारलाच आहे सनकाड्यासारखा. तुला काही आम्ही जास्त जबरदस्ती नाही करत संगीता. तुला जर वाटला चांगला तर पाहिजे, नाही तर जाऊ दे. आम्ही तुला म्हणून राहिलो का जबरदस्ती? ठीक आहे, मी बघून घेईन, मला वाटलं योग्य तर सांगेन, नाही तर मला जबरदस्ती कोणी करायची नाही. आता हे सोडा बोरिंग विषय, चांगला काही मजेशीर मजेशीर विषय सांगा ना.
मी काय सांगू, तूच सांग.
चंदा उभी का बरं आहे, तू पण बस ना.
बसतो मी. मी पहिले चहा आणतो करू. चहा आणू का कॉफी आणू सांगा तुम्ही.
काय लेव, आंतररात्रीची वेळ होऊन राहिली ना, राहू दे, नको करू. संगीता, आम्हाला काही शांताबाईच्या लहानपणीच्या गोष्टी सांगतो. मी तर शांताबाईपेक्षा लहान आहे, पण मला एवढं आठवत नाही, काही काही गोष्टी आठवते.
जे आठवते तेच सांगा संगीताताई.
शांताताई का? शांताताई लहानपणी सगळ्यात जास्त होती शाळेत न जाण्यासाठी हुशार. शाळेत तिला जाणं अजिबात आवडत नव्हतं. अशा सुट्ट्या मारत होती ना. खोटी बोलतं का? जात नव्हती ते काय मी. आता आई मला कधी कधी कामाला नाही येत, नाही जाऊ हप्त्यातून एक दोन दिवस. पण मला खरं सांग, तुला शाळेत जाणं आवडे नाही ना? काय सांगू पाटलीन काकू, मला शाळेत जो मास्तर होता ना, आम्हाला मराठी शिकवे, मराठी का गणित शिकवे वाटते आणि इतका मारेन हातावर शड्या लाल लाल हात जा, म्हणून मला शाळेत जाणंच नाही आवडे. आताच्या वाणी थोडी आहे, आताचे मास्तर तर थोडंसं मारत नाही.
<laughs> आता समजलं शांताबाई का दिन्या कोणासारखा आहे. मला मगाशीच समजलं गुपचूप खायच्या वेळेस का दिन्या बिलकुल शांता काकूची झेरॉक्स कॉपी आहे. दिन्याले बी शाळेत जाणं नाही आवडत आणि शांता काकूले बी नाही आवडे. बरोबर आहे दोघंही. किती शिकल्याची मग शांता ताई तुम्ही किती वर्गापर्यंत शिकल्या?
शिकली ना मी, बारावीपर्यंत शिकली ना, म्हणूनच मला मास्तर नवरा मिळाला ना. बारावी पास झाली का शांता, का नापास आहे? मला वाटते एखादा विषय राहिला असन ताई, एक का दोन, एक नाही तर दोन राहिला असन एखादा. आणखीन एक गोष्ट सांगू का शांताताईची? शांताताई लहानपणी मला कामं सांगत होती, तिच्या ऐवजीचे कामही मीच करत होती. शांताबाई घेतली दोरी का घेतल्या त्या गोट्या का चालली खेळाले. करतच होती का नुसती, काम नव्हती करत का? एक नंबर चहा झाला चंदा, बिलकुल तुझ्यासारखा कडक.
अपना काम है वैसा संगीता मैडम, हम जो करते वो दिल से करते हैं.
झाली हिची डायलॉग बाजी चालू, काम कमी ना गोष्टी जास्त आहे हिच्या.
जाऊ द्या शांता काकू, चहा कसा झाला तुम्ही सांगा, बाकीच्याचं सोडा.
चहा तर एक नंबर झाला, पण मग दातात दुखते, थोडंसं थंड होऊ देतं मग ते तुम्ही.
तू नाही पेत का चंदा? चहा पेली बिन कप बी ठेवला तिथंच, म्हणजे गरम गरम चहा आवडते. पाटलीन काकू तुमची सून आली म्हणजे मी काही काम नाही करणार मग, ते जास्तीच्याच बोलते तुमच्या सूनबाई.
आपल्याला काय करायचं आहे, बोलते तर बोलते, लक्ष नाही द्यायचं. पण तू नाही येशील तर काय होईन बाई, आम्हाला तर खायला नाही भेटणार. तुझ्याशिवाय आमचं तर पान नाही हलत. तुझ्या हातची भाजीच तर पाटली भाजीला आवडते, माझ्या हातची तर खातच नाही. म्हणते चंदासारखी तुला काहीच सारखं जमत नाही.
काही मला सोल्याच झाडावर चढू नका तुम्ही. घरी चालत नाही का? का रात्रभर इथंच गोष्टी करता? झोपा इथंच, मी गाद्या टाकतो.
झोपा नाही इथंच. आता दिन्याले काय उठून द्याल का तुम्ही? झोपला आहे ना तो?
झोपला गिपला नाही आहे तो, टी व्ही पाहून राहिला तेव्हाचा, कोणता तरी कार्टून पाहून राहिला.
शांताताईच्या गोष्टी काही रात्रभर खतम होत नाही. तुम्ही जर दिले म्हणा का रात्रभर बोला तर रात्रभर बोलते ते, थकत पण नाही. काय करायचं आहे हो, बोलून चालून चांगलं राहा.